माता रमाई बाबासाहेबांच्या वादळी आयुष्यात न डगमगता सहचारिणी म्हणून उभ्या राहिल्या. वैयक्तिक सुखांचा त्याग करून प्रसंगी आपली पोटची मुलं गमावल्यावरही त्या खंबीरपणे लढत राहिल्या. समाजहितासाठी हालअपेष्टा सहन केल्या. त्यांचे स्थान बाबासाहेबांच्या आयुष्यात महत्त्वपूर्ण आहे. अशा त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन येथे आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, वक्ता सेल अध्यक्ष नागनाथ कदम, उद्योग सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, अंबादास बाबा करगुळे, देवीदास गायकवाड, शौकत पठाण, तिरुपती परकीपंडला, सुशील बंदपट्टे, विद्यार्थी सेल अध्यक्ष नागेश म्याकल, अनिल मस्के, बसवराज म्हेत्रे, युवराज जाधव, वशिष्ठ सोनकांबळे, विवेक कन्ना, बंटी चंदनशिवे, लखन गायकवाड, हारून शेख, हसीब नदाफ, आसिफ इक्बाल, संजय गायकवाड, सागर उबाळे, जितू वाडेकर, दीनानाथ शेळके, विवेक इंगळे, हनुमंतू सायबोलू, श्रीशैल रणधीरे, परशुराम सतारेवाले, राजेश झंपले, पृथ्वीराज नरोटे, रजाक कादरी, शिवाजी साळुंखे, अंजली मंगोडेकर, करीमुनिस्सा बागवान, शिवशंकर अंसनाळकर, धीरज खंदारे, शुभांगी लिंगराज, सुमन जाधव, सत्यनारायण संघा, आकाश जांभळे, मोहसिन फुलारी, चंद्रकांत टिक्के, लता सोनकांबळे, सुभाष वाघमारे, शुभम माने, अप्पा सलगर, अभिलाष अच्चुगटला, हाजी मेहमूद शेख, श्रीधर वाघमोडे, पुष्पा तुळसे, श्रीकांत कोंडा, मुमताज मदर शेख, प्रियंका गुंडला, कोंडनताई काकडे, अंबुबाई शेजवाळ, मुमताज तांबोळी, हेमा कोळी, स्नेहल शिंदे, सलीमा शेख, नंदा कांबळे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.